नमस्कार, मी पूजा आपल्या सर्वांचं माझं स्वयंपाक घर अस्सल मराठमोळी चव या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. आज मी बनवणार आहे ओली भेळ, चटपटीत ओली भेळ. उन्हाळा आहे तर फार काही मसालेदार चमचमीत खाण्याचा मूड होत नाही, मन होत नाही, गरम खूप होत आहे. त्यामुळे हलकं फुलकं आपलं कांदा, टोमॅटो, कच्ची कैरी वापरून आपण चटपटीत भेळ बनवणार आहोत. तर चला मग बघूया आपल्या भेळ बनवायला काय काय साहित्य लागणार आहे ते. तर आपली चटपटीत भेळ बनवण्यासाठी, ओली भेळ बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक कच्ची कैरी, मी बारीक कट करून घेतलेली आहे. तसेच मी एक दोन बारीक कांदे चिरून घेतलेले आहे व दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे. हे 2 ते 3 हिरवी मिरची बारीक कट केलेली आहे व कोथिंबीर घेतली आहे. तसेच एक लिंबू घेतलेला आहे. तर आपण इथे हे जे भेळ बनवण्यासाठी मुरमुरे लागतात ते इथे घेतलेले आहे. मी ही वाटीभर मुरमुरे घेतलेले आहे. तसेच मी मिक्स फरसाण घेतलेला आहे. याच्यामध्ये मी लसणी चिवडा आणि आपलं जे फरसाण असतं पिवळं हे दोन्ही मिक्स घेतलेले आहे. व मी इथे ही पुदिन्याची चटणी बनवून घेतलेली आहे व ही चिंचेची चटणी बनवून घेतलेली आहे. ओली भेळसाठी आपल्याला ह्या दोन चटणी लागतात. तसंच मी इथं काळं मीठ घेतलेलं आहे व ही जी आहे चाट मसाला आहे. तर चला मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर सर्वात आधी आपण जे हे मुरमुरे घेतलेले आहे यांना आपण एक मी इथे चाळणी घेतलेली आहे. या चाळणीमध्ये आपण हे मुरमुरे जे आहे टाकून घ्यायचे आहे व याला असं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे या मुरमुऱ्यांमध्ये जे काही छोटेफार कचरा किंवा काही असेल घाण ती खाली गळून जाईल. आपण असं त्याला साफ करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी हा सर्व मुरमुऱ्यांमधली घाण काढून घेतलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या भेळ बनवायला. तर मी सर्वात आधी एक मोठी कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी ही जे आपण साफ केलेले मुरमुरे आहे हे टाकून घ्यायचे आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपले कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे.
कांदा टाकून घेऊया. मी ओली भेळ बनवणार आहे. तुम्हाला जर सुकी भेळ आवडत असेल तर तुम्ही सुकी भेळ बनवू शकता. त्याच्यामध्ये मग आपण चिंच आणि ही पुदिन्याची चटणी टाकायची नाही. आणि आता मी कैरी टाकून घेत आहे. कैरी टाकून तुम्ही नक्की ट्राय करा, भेळमध्ये कैरी खूप छान लागते. आणि ते मी आता कोथिंबीर टाकून घेत आहे. आता मी हिरवी मिरची टाकून घेत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपलं फरसाण जे आहे हे टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण याला हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. आपले व्यवस्थित कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे आणि फरसाणही व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. बघा किती छान दिसतंय सर्व मिक्स करून झाल्यावरती. हे बघा, आता मी ह्याच्यावरती थोडंसं चवीपुरतं हे मी सैंधव मीठ घेतलं आहे, काळं मीठ. तुम्ही आपलं साधं मीठ वापरू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. पुन्हा याला मिक्स करून घेत आहे. हे बघा, उन्हाळ्यामध्ये गरम होतं त्यामुळे असं खूप काही मसालेदार तिखट असं खावंसं वाटत नाही. असं मग हलकं फुलकं काहीतरी संध्याकाळचा आपला नाश्ता म्हणून तुम्ही असं भेळ बनवू शकता. आता मी ह्याच्यामध्ये चाट मसाला टाकून घेत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा हाताने मिक्स केलं की व्यवस्थित सगळीकडे मसाला लागला जातो. हे बघा, अशा पद्धतीने हे तयार झालं आहे. आता आपण याच्यामध्ये आपलं लिंबू जो आहे, लिंबाची बी काढून घेतलेली आहे, तो असा लिंबू टाकून घ्यायचा आहे. मी इथे एक लिंबू वापरणार आहे. हे बघा, आता पुन्हा आपण याला मिक्स करून घेऊया छान. आता आपण ह्याच्यामध्ये हे आपण पटापट मिक्स करणार आहोत, नाहीतर आपले मुरमुरे जे आहेत ते नरम होऊ शकतात. आता आपण ह्याच्यामध्ये आपली हिरवी चटणी जी आहे ती टाकून घ्यायची आहे.
व आपण आता गोड चटणी टाकून घेणार आहोत आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी तुम्ही सर्व जर आपलं जे साहित्य आहे ते झटपट कट करून ठेवलं की एकदम झटपट होते भेळ. तर नक्की ट्राय करून बघा ओली भेळ. आंबट, तिखट, गोड, खारट अशी सर्व 5 चवींनी युक्त अशी आपली ही भेळ. आणि ह्याच्यामध्ये मी पुदिन्याची चटणी वापरलेली आहे, तर पाचनासाठीही खूप आपल्याला फायदा होतो त्याचा आणि मुरमुरा हलका असल्यामुळे पचायलाही आपल्याला सोपं होतं. तर हे बघा, झटपट आपली भेळ तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हे बघा, आता आपण आपली भेळ तयार झालेली आहे. तर भेळ सर्व करून घ्यायची आहे. मी प्लेट घेतलेली आहे व आता प्लेटमध्ये मी ही भेळ सर्व करत आहे. हे बघा, खूप छान, सोपी व तेवढीच टेस्टी ही रेसिपी आहे. मुलं लहान मोठे सर्वच आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. हे बघा, तर आपली झटपट भेळ तयार झालेली आहे. ओली भेळ तयार आहे. आता आपल्या भेळवरती आपण थोडीशी कोथिंबीर कट करून टाकूया. हे बघा, अशा पद्धतीने मी कोथिंबीर टाकून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपली झटपट भेळ तयार झालेली आहे. हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते आपल्या भेळचं टेक्स्चर कसं दिसत आहे ते. हे बघा, अगदी साधी सोपी व झटपट होणारी व उन्हाळ्यामध्ये छान चटपटीत अशी आंबट, गोड, तिखट, खारट छान अशी ही भेळ आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.